नमस्कार मंडळी, शोभा किचन रेसिपी या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्व खवय्यांचं स्वागत आहे. आज आपण एकदम पटकन होणारा पदार्थ बनवत आहोत, तर तो म्हणजे शिमला मिरचीचे काप. चला तर मग सुरू करू. इथे आपण हिरव्या दोन शिमला मिरची घेतल्या आहेत, याला चांगलं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलंय. आता आपण याचे हा देठाचा भाग काढून घ्यायचा. आता या मिरचीमधलं बी काढून घ्यायचं आहे. आता आपण यातलं सर्व बी काढून घेतलेलं आहे. अशा प्रकारे दोन्ही शिमला मिरचीचे आपण गोल काप बनवून घ्यायचे आहेत. आता शिमला मिरचीचे रिंग बनवून झालेले आहेत. आता आपण एक रिंग घेऊन अशा प्रकारे काप करून घेऊ. हे बघा, असे आपल्याला थोडेसे लांबके काप करून घ्यायचे आहेत. आता इथे अशा प्रकारे कट करून झालेला आहे. आता इथे आपण एक मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे. आता याचे कडा कापून घेऊ. आता हे वरचं जे आहे ते साल काढून घ्यायचे. आता हे कांदा थोडासा धुवून घेऊ. आता हा कांदा धुवून पुसून घेतला आहे. तर थोडंसं याचा हा कडक भाग आहे तो काढून टाकायचा. आता ह्याच्या गोल चकत्या बनवून घ्यायच्या. तर इथे बघा, अशा प्रकारे ह्याचे कांद्याचे गोल काप बनवून घ्यायचे. आता इथे कांद्याचे गोल काप बनवून झालेले आहेत. आता आपण गॅस चालू करून घेतला आणि त्यावर कढई ठेवली आहे. या कढईमध्ये एक मोठी वाटी तेल टाकून घ्यायचं. इथे आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता एका भांड्यामध्ये चार चमचे चाळून घेतलेला कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. याच्यामध्ये दोन चमचे आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, हे टाकून घेऊ. आता एक चमचा काळे मिरी पूड टाकून घ्यायची आणि सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. जास्त पातळ बॅटर बनवायचं नाही आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं.
तर हे बघा, अशा प्रकारचा आपल्याला बॅटर बनवून घ्यायचा आहे. आता इथे बॅटर तयार आहे. आता इथे तेल गरम झालेलं आहे. आता या बॅटरमध्ये आपण जे शिमला मिरचीचे काप बनवून घेतलेत हे टाकून घ्यायचं आणि आता चांगलं घोळवून घ्यायचं आणि असं चिमट्याच्या साहाय्याने तेलामध्ये सोडून घ्यायचं. तर आता इथे सोडून झालेलं आहे. आता हे मोकळं करून घ्यायचं, सुटसुटीत करून घ्यायचं आहे. गॅस मध्यम ठेवायचा आहे. तर असे हे खरपूस चांगले तळून घ्यायचं आहे. हे बघा, लसणाचा मस्त वास येत आहे. तर इथे चांगले असे क्रिस्पी तळून झालेले आहेत. आता आपण हे ताटामध्ये काढून घेऊ. गॅस बारीक करून घ्यायचा आहे. आता इथे आपण सगळे शिमला मिरचीचे काप तळून घेतलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये याच बॅटरमध्ये हा कांद्याचे काप टाकून तळून घेणार आहोत. जसे आपण शिमला मिरचीची कृती केली तशीच आपण कांद्याचीही कृती बनवून घ्यायची आहे. हे बघा, कांदेसुद्धा असे तळून घ्यायचे. कांद्याचे कापसुद्धा आपल्याला क्रिस्पी तळून घ्यायचे आहेत. मस्त वास येत आहे. याच्यामध्ये काळी मिरी पूड, लसूण आलं पेस्ट टाकलेली आहे, त्याच्यामुळे याला मस्त वास येत आहे आणि याची टेस्टसुद्धा मस्त आणि खायलासुद्धा एकदम छान लागतं. तर दुपारच्या वेळेस कधी एकदम चटपटी तसं काय खायचं मन झालं तर तुम्ही अशा प्रकारे हे शिमला मिरचीचे काप, कांद्याचे काप अशा प्रकारे बनवून तुम्ही खाऊ शकता. तर हे तिखट नसल्यामुळे लहान मुलेसुद्धा आवडीनं खातील. आता इथे दोन्ही बाजूने चांगले क्रिस्पी तळून घ्यायचं आहे. असे क्रिस्पी पदार्थ आपण जेव्हा खात असतो त्याच्याबरोबर आपल्याला काहीतरी दुसरंसुद्धा खावंसं वाटतं. आता आपण भजी जर केलो तर त्यासोबत आपल्याला मिरची, कांदा खावासा वाटतो. तर आता हे शिमला मिरचीच्या कापसोबत आपण अशा प्रकारे हे मस्त असे कांद्याचे काप भरून घेतले आहेत. तर हे बघा, इथे क्रिस्पी तळून झालेलं आहे. आता आपण हे सुद्धा ताटामध्ये काढून घ्यायचं आहे.
तर इथे आपले शिमला मिरचीचे कुरकुरीत काप बनवून तयार आहेत. ते तुम्ही कांद्याच्या कापसोबत खाऊ शकता, खूप छान लागतात. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि कसे वाटले ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.